मंडळी, स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचं थंबनेल पाहून तुम्हाला आजचा मुद्दा कळालेला असेल, तर आपण आजच्या मुद्द्यावर बोलू. म्हणजे बघा, माझी मुलगी जेव्हा इथं होती तेव्हा ती कधी कामही करत नव्हती आणि तिला काही येतही नव्हतं. आणि आत्ता गावाला जाऊन चुलीवरच स्वयंपाक करते. चुलीवर म्हणजे काय झालं होतं मलाही नव्हतं माहीत ती चुलीवर स्वयंपाक करते. गेल्या तीन दिवसापासून चुलीवर स्वयंपाक करते. त्यांचा गॅस संपला होता आणि गॅस संपला होता तर भरून आणायला कोण नव्हतं, कारण माझा भाऊ कामानिमित्त दुसऱ्या ठिकाणी गेला होता. तर त्यांचा गॅसच आणायला कोण नव्हतं म्हणून ती चुलीवर स्वयंपाक करत होती. आणि ही गोष्ट तिने मलासुद्धा नाही सांगितली का मम्मी गॅस संपला इकडं आणि मी चुलीवर स्वयंपाक करते. तर मला कसं काय कळालं तर मला कसं काय कळालं त्याच दिवशी माझा भाऊ आला होता आणि म्हणत होता का मी स्वयंपाक करतो. तर मी म्हटलं का गं दीदी, तू कशा तो कशाला करतो, तू का नाही करत, तू कर ना स्वयंपाक. तर म्हणत होती का मम्मी मी अभ्यास करते आणि मामा म्हणतो मी भात शिजवतो कारण गॅस संपलाय. मी म्हटलं किती दिवस झाले गॅस संपलाय, तर म्हण तेव्हा म्हणायला लागली का तीन दिवस झाले गॅस संपलाय आणि आता आम्ही चुलीवर स्वयंपाक करतो. तर पहा, माझी पोरगी तिकडे जाऊन चुल म्हणजे गावाला जाऊन चुलीवर स्वयंपाक करायला शिकली. आणि तुम्हाला माहिती आहे मी गावाला तिला कशासाठी ठेवले, जिथं मी राहते म्हणजे आता इथं सध्या मी माझ्या नवऱ्यासोबत राहते आहे, तर तिथून असं रस्ते बदलत बदलत कॉलेजला जावं लागते. आणि माझं जे माहेर आहे तिथून डायरेक्ट गाडी आहे म्हणून तिला तिकडं ठेवले. आणि तिला म्हणजे हॉस्टेललाच ठेवायचं होतं, पण तिचं हॉस्टेलला नंबर पण नव्हता लागला आणि घरचेच म्हणले का हॉस्टेलला नको ठेवू, म्हणून तिला मामाच्या इकडे ठेवले. तर मामाच्या इकडची अशी परिस्थिती आहे, कधी गॅस संपतो, कधी लाईट नसती, कारण ते खेडेगाव आहे. तर सध्याची स्थिती अशी आहे, माझी मुलगी चुलीवरसुद्धा स्वयंपाक करायला शिकली आणि म्हणजे आत्तापर्यंत तिने गॅसवरसुद्धा केला नव्हता. ती पोरगी म्हणजे ॲडजस्ट करायला शिकली. आणि तुम्हाला माहिती आहे मुली नेहमी ॲडजस्टमेंट असतात, फक्त त्यांच्यावर संस्कार झाले पाहिजे, तुम्ही कोणत्याही परिस्थितीत राहायचं. तर तिला आम्ही एवढं सांगितलं आहे का बाळा तुला शिकायचं आहे तर तुला काही गोष्टी सोडाव्या लागतील, काही गोष्टी तुला ॲडजस्ट कराव्या लागतील, म्हणजे तुला समजून घ्यावं लागेल. म्हणून ते गावाचं वातावरण कसंही कसं असतं ते सगळं ती समजून घेते आहे. आणि कारण तिला शिकायचं आहे, तिला काहीतरी करायचं आहे. तर आपल्या मुलांना पहिल्यापासूनच आपण असं सांगायला पाहिजे का तुला ॲडजस्ट करायला लागेल, तुला काही गोष्टी नसतील तर त्या समजून घ्याव्या लागतील. तर माझी पोरगी पण तेच करते सध्या. आणि आपला दुसरा मुद्दा असा आहे, तर आपला दुसरा मुद्दा डब्यांच्या बाबतीत आहे. तर तुम्ही तुमच्या गावात, शहरात कुठेही कोणाला डब्बे घे देत असाल, घेत असाल तर तुम्ही ॲडव्हान्स पैसे घ्यायला पाहिजे. कारण लोक डब्बे लावतात आणि नंतर पैसे द्यायचं त्यांना जीवावर येतं. म्हणजे कोणती गोष्ट असो ती त्यांच्या जीवावरच येते. म्हणून तुम्ही पंधरा दिवसाचे का होईना, लोक एक महिन्याचे ॲडव्हान्स घेतात आणि मी सुद्धा मी तर मी पण एक महिन्याचं घेणार होते, पण मी पंधरा दिवसाचं ॲडव्हान्स घेतलं आहे डब्यांचं. पंधरा दिवसाचंच घ्या, कारण जेवढे पैसे आपण जेवण बनवतो एक महिन्यात आणि पंधरा दिवसाचं जो पैसे घेतो आपण तेवढं त्या ते खर्चच लागतो म्हणजे. आणि जी आपली मेहनत आहे ती पूर्ण महिना भरल्यावर आपल्याला मिळते. तर मी सुद्धा पंधराच दिवसाचे पैसे घेतलेत ॲडव्हान्समध्ये आणि याच्या पाठीमागंसुद्धा मी डबे लावले होते आणि मी तेव्हा ॲडव्हान्स नव्हता घेतला. असंच म्हणजे महिना झाला तरी मी जेवण देत होते. आणि नंतर मग जो मुलगा माझ्याकडे जेवायला होता तो नांदेड साईडचा होता आणि म्हणजे तो एका दवाखान्यामध्ये वॉर्ड बॉयचं काम करायचं आणि त्याला डबा पाहिजे होता, घरगुती जेवण पाहिजे होतं, म्हणून त्याने माझ्याकडे डब्बा लावला होता. तर मी त्याला सकाळ संध्याकाळ दोन टाईम डब्बे द्यायचे आणि लास्टला जाऊन त्याने माझ्या डब्याचे जे पैसे असतात ते दिले नाही. आणि नंतर माझा नवरा म्हटला जाऊ दे, तो गरीब आहे, असं म्हण का तुझाच भाऊ जेवला. तर मी ते पैसे सोडून दिले नंतर, कारण त्याची स्थितीच एवढी खराब झाली होती, तो वाईट सवयीमध्ये गुंतला होता. आणि मग आम्ही त्याचे पैसे मी तर घेतले नाही, माझा मी म्हणजे माझा नवराच घ्यायचा आणि त्यांनी ते घेतले नाही. तर कुणीही असो तुम्ही जाऊ द्या, कारण तो माणूस आमच्या ओळखीचा नव्हता आणि तो नांदेड साईड साईडचा होता, पण त्याच्यावर आम्हाला दया आली, म्हणजे आम्ही जाऊ दे असं म्हटलं आणि आम्ही त्याच्याकडून पैसेसुद्धा घेतले नाही. पण तुम्ही असं नका करू, तुम्ही पंधरा दिवसाचे पैसे किंवा एक महिन्याचा ॲडव्हान्स पहिलेच घ्यायचा, नाहीतर डब्बेच लावायचे नाही. कारण आजकाल महागाई इतकी झाली आहे का आपल्याला परवडत नाही. तरीसुद्धा आपण चांगले म्हणजे एकदम चांगलं जेवण देतो तर आपल्याला पैसे भेटायलाच पाहिजे. म्हणून ॲडव्हान्समध्ये पैसे घ्यायचे, फो असं म्हणजे फुकटमध्ये कोणालाही जेवण द्यायचं नाही, कारण त्याच्या पाठीमागं मेहनत असते, किराणा असतो, बरीचशी कामं असतात, ते आपल्याला करावी लागतात. म्हणून आशा करते तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील आणि आवडत असतील तर नक्की तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर शेअर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय.